एक टीस्पून एवढं आपलं प्रीमिक्स घालते आहे. त्यामध्ये गार पाणी घालूया आणि आईस क्यूब घालूया. मस्त इतका सुंदर वास सुटलेला आहे. खरंच सांगते, उन्हातनं आल्यावर जर असं जलजीरा प्यायलं तर मनाला खूप छान वाटतं आणि पोटालाही थंडावा मिळतो. आपलं जलजीरा प्रीमिक्स करून तयार झालंय. त्यापासून नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण उन्हाळ्यामध्ये जो आपल्याला त्रास होतो, बाहेरून जाऊन आल्यावर अंगाची लाही लाही होत असते, अगदी बाहेर नाही गेलं तरीसुद्धा उन्हाळ्याच्या दिवसात घरामध्ये बसणंसुद्धा अगदी आपल्याला कठीण झालेलं असतं. अशा वेळेस आपल्याला उन्हाळ्याच्या त्रासापासून संरक्षण मिळण्यासाठी आपण जलजीरा पिऊ शकतो किंवा जिरा सरबत म्हणू शकता तुम्ही त्याला, ते आपण घरात करून पिऊ शकतो. बाहेर जलजीरा पावडर खूप महाग मिळते, पण आपण घरी कमी खर्चात भरपूर पावडर घरी बनवून ठेवू शकतो. हे प्रीमिक्स बनवलेलं असलं की जलजीरा करायला अगदीच सोपं आहे. घरातल्या साहित्यामध्येही जलजीरा प्रीमिक्स आपल्याला बनवायचा आहे. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आपण जलजीरा बनवतोय, जलजीरा प्रीमिक्स बनवतो आहे. त्यासाठी इथे मी चार टेबलस्पून एवढं जिरं घेतलेलं आहे. जिऱ्याचे गुणधर्म तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहेत. शरीराला थंडावा देण्याचं काम जिरं करतं. इथे मी पुदिना पावडर घेतलेली आहे. ती पुदिना पावडर चार टीस्पून आहे. पुदिना पावडरमुळे सुद्धा शरीराला थंडावा तर मिळतोच, पण पोटात काही बिघाड झाला असेल, अपचन झालं असेल, मळमळ होत असेल तर त्यापासून पण आपल्याला तो त्रास पण पुदिना खाल्ल्यामुळे कमी होतो. इथे मी हे काळं मीठ घेतलेलं आहे, ब्लॅक सॉल्ट, पादेलोण म्हणतात त्याला, ते तीन टीस्पून एवढं घेतलेलं आहे. सायट्रिक ॲसिड म्हणजे लिंबू सत्व, लिंबाचे पावडर, तर ते इथे मी दोन टीस्पून एवढं घेतलेलं आहे. सायट्रिक ॲसिड जर तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही जलजीरा करताना किंवा जिरा सरबत करताना लिंबाचा रस आपल्याला त्यावेळेस वापरावा लागेल. साधं मीठ, आपलं रोजचं नेहमीचं मीठ, हे इथे दोन टीस्पून एवढं घेतलेलं आहे.
दालचिनी पूड, दालचिनी पूड अगदी पाव टीस्पून घेतलेली आहे. दालचिनीचा वास आवडत असेल तर घाला, नाहीतर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. पाव टीस्पून एवढी हिंग पूड आहे. वेलदोड्याची पावडर अर्धा टीस्पून आहे. एक टीस्पून सुंठ पूड घेतलेली आहे. एक टीस्पून चाट मसाला घेतला आहे. चाट मसाला नसेल तर तुम्ही इथे आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. एक टीस्पून एवढं इथे मी बडीशोप घेतलेली आहे. एक टीस्पून सॉरी एक टेबलस्पून आहे. एक टेबलस्पून बडीशोप आहे. इथे मी दोन टीस्पून म्हणजे साधारण तीस पस्तीस काळ्या मिरीचे दाणे असतील एवढे इथे घेतलेले आहेत. आणि शंभर ग्रॅम खडी साखर घेतली आहे. खडी साखर नसेल तर तुम्ही साध्या साखरेचाही वापर करू शकता, पण साध्या साखरेच्या प्रमाणात बघितलं तर खडी साखर ही जास्त थंडावा देणारी आहे, म्हणून मी या ठिकाणी खडी साखरेचा वापर केलेला आहे. आता पहिल्यांदा आपल्याला काळे मिरे, जिरं आणि बडीशोप थोडीशी एक दोन मिनटं भाजून घ्यायची, रंग बदलू द्यायचा नाहीये. त्याला ठेवलंय, त्यामध्ये आपण जिरं घालूया पहिल्यांदा, काळे मिरे, बडीशोप आणि आता हे सगळं हलकंसं भाजून घ्यायचंय एक दीड दोन मिनटं. आपल्याला हे सगळे जिन्नस हलकेसे भाजायचे आहेत. जिरं जर जास्त भाजलं गेलं तर जिऱ्याला कडसर चव येते, त्यामुळे जिऱ्याचा रंग बदलू द्यायचा नाहीये. हलकंसं भाजलं की गॅस बंद करणार आहे. भाजून झालेले जिन्नस मी एका डिशमध्ये काढते, म्हणजे ते लवकर गार होईल. मग आपल्याला सगळं एकत्र मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय. आता हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचंय. जिरं, बडीशोप आणि काळे मिरे घातलेत, त्यातच मी आता हे सायट्रिक ॲसिड पण घालते आहे. याची आपण पूड करून घेऊया, नंतर मग साखरेची, खडी साखरेची पण पूड करून घेऊया. मस्त छान अगदी पूड झाली आहे बघा. ही पूड आपण जरा गाळण्यातनं गाळून घेऊया. जिऱ्याचं आणि बडीशोपच्या काही काही काड्या शिल्लक राहतात, म्हणून आपल्याला ती चाळून घ्यायची.
आपण मिश्रण गाळून घेतलंय, खाली छान पावडर पडली आहे बघा, आणि वरती गाळण्यामध्ये हे जे जाडं भरडं उरलेलं आहे ते टाकून द्यायचं नाही. आपल्याला भाजीचा मसाला जेव्हा आपण वाटायला घेतो त्यामध्ये आपण याचा वापर करू शकतो. डबीत भरून ठेवून द्यायचं. आता खडी साखर बारीक करून घेऊया. खडी साखर दळली आहे आपण मिक्सरमध्ये, ती त्यामध्ये घालते आहे. पुदिना पावडर आहे, ब्लॅक सॉल्ट, चाट मसाला, सुंठ पूड, वेलदोडा पूड, आपलं नेहमीचं साधं मीठ, दालचिनी पूड आणि हिंग. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जलजीरा प्रीमिक्स तयार. आपलं जलजीरा प्रीमिक्स तयार झालंय, ते आता आपण बाटलीमध्ये भरूया. एअरटाईट झाकणाच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. फ्रीजशिवाय सुद्धा दोन महिने अगदी आरामात हे प्रीमिक्स बाहेर राहतं. फ्रीजमध्ये ठेवलं तर पाच सहा महिने ते अगदी सहज चांगलं टिकतं. एअरटाईट बरणीमध्ये भरलंय. तुम्ही या पद्धतीने बाटलीत भरून प्रवासाला जाताना, गावाला जाताना, पिकनिकला जाताना हे बरोबर घेऊन जाऊ शकता. कारण आपण जेव्हा पिकनिकला जातो, ट्रिपला जातो, तेव्हा आपलं उन्हामध्ये भरपूर चालणं होतं. अशा वेळेस उन्हातून जाऊन आल्यावर पोटाला थंडावा मिळण्यासाठी तुम्ही या प्रीमिक्सचं जलजीरा करून किंवा जिरा सरबत करून प्यायलात तर तुमच्या पोटाला नक्कीच थंडावा मिळेल आणि शरीराला अगदी छान ताजंतवानं वाटेल. आता जलजीरा कसं तयार करायचं ते आपण पाहूया. इथे मी ग्लासमध्ये एक टीस्पून एवढं आपलं प्रीमिक्स घालते आहे. त्यामध्ये गार पाणी घालूया.
आणि आईस क्यूब घालूया. मस्त इतका सुंदर वास सुटलेला आहे. खरंच सांगते, उन्हातनं आल्यावर जरासं जलजीरा प्यायलं तर मनाला खूप छान वाटतं आणि पोटालाही थंडावा मिळतो. आपलं जलजीरा प्रीमिक्स करून तयार झालंय. त्यापासून जलजीरा किंवा जिरा सरबत कसं तयार करायचं तेही आपण पाहिलंय. आज आपण घरी सोडा वॉटरचा वापर केलेला नाहीये. सोडा पार्लरमध्ये किंवा सोडा हबमध्ये ज्या पद्धतीचं जलजीरा मिळतं त्या पद्धतीचा जलजीरा करण्यासाठी तुम्ही सोडा वॉटरचा उपयोग करू शकता. तिथे साधं पाणी वापरायचं नाही, प्रीमिक्स घालायचं आणि सोडा वॉटर घालायचं की बाहेर मिळतो तसा अगदी परफेक्ट जलजीरा तयार होणार. तुम्ही पण या पद्धतीने जलजीरा प्रीमिक्स तयार करा. आता उन्हाळ्याच्या सुट्टीत कुठे ट्रिपला गावाला बाहेर गेलात तर नक्की तुमच्याबरोबर असं प्रीमिक्स घेऊन जा, म्हणजे तुम्हाला उन्हाचा जर काही त्रास झाला तर प्रीमिक्सच्या ह्याने तयार केलेला जलजीरा प्यायल्याने तुमची तब्येत नक्कीच ठीक राहील. तुम्ही या पद्धतीने जलजीरा तयार करा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा जलजीरा प्रीमिक्सचा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उन्हाळ्यामध्ये ताकामध्ये सुद्धा तुम्ही ह्या मसाल्याचा वापर करू शकाल. पाणीपुरीच्या पाण्यासाठी ह्याचा वापर करू शकता, तसंच दहीवड्यावर घालण्यासाठी सुद्धा तुम्ही या प्रीमिक्सचा वापर करू शकता. असाच नवनवीन चांगला स्वादिष्ट पदार्थ परत बघण्यासाठी पुन्हा आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.